जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला नक्की गोळा पकडायचा कसा याबद्दल आज तुम्हाला मी थोडं सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, गोळा पकडताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पूर्ण हा जो गोळा आहे हे पहा, आपला जो अंगठा आहे हाताला असा अटॅच करायचा आहे आणि पूर्ण आपले या प्रकारे तुमचा असा गोळा असला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही गोळा असा पकडाल त्यावेळेस तुमची पूर्ण बोटाची पॉवर ही गोळ्याला लागणार आहे. जर तुम्ही गोळा असा पकडला तर तुमची फक्त याची पॉवर लागणार आहे. असा जर टाकला तर तुमची बो बोटाची पॉवर डायव्हर्ट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला गोळा हा असा पकडायचा आहे. त्यासोबत विद्यार्थी मित्रांनो हे पहा, इथं ज्यावेळेस तुम्ही गोळा टाकत आहात त्यावेळेस जास्त वेळ लावू नका. दोन ते तीन सेकंदामध्ये तुम्हाला गोळा टाकायचा आहे. गोळा जास्त जर हातामध्ये ठेवला तर तुम्हाला जडपणा लागेल, त्यामुळे तीन सेकंदामध्ये तुम्हाला गोळा फेकून द्यायचा आहे. तीन ते चार सेकंद बस. इथे गोळा फेकताना फेकत असताना एक महत्त्वाची चूक लक्षात ठेवा. हे पहा, इथं पाय लॉक करण्याची सवय लावा. जर तुम्ही ही सवय लावली नाही आणि पाय तुमचा एकदा कदाचित जर पुढे टच झाला तर तुमचा गोळा फेकून काही फायदा नाही. त्यामुळे इथं सवय लावताना तुम्हाला काही बेसिक गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. हे पहा, अशी तुम्हाला ड्रिल करायची आहे दररोज. तुम्ही काय करताय, गोळा टाकताय पण असं तुमचा पाय येतोय किंवा पाय तुमचा हा पुढे पडतोय तर याला उपयोग नाही. अशा प्रकारे जर तुम्ही गोळा टाकला तर तुम्हाला जर पहिला गोळा जर तुमचा फॉल गेला तर तुमचा कॉन्फिडन्स लो होऊन तुमचा जो गोळा आउट ऑफ पडणार आहे तो एक बारा मार्काचा पडेल, पंधरा मार्काचा गोळा आहे तर मग तुम्ही म्हणजे कॉन्फिडन्स लो झाला तर तुम्हाला त्याचा निगेटिव्ह इफेक्ट जाणवेल. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, गोळा टाकतानाच बऱ्याचशा गोष्टी लक्षात ठेवायच्या. आपल्याला चांगल्या सवयीनेच गोळा टाकायचा आणि पहिलाच गोळा आउट ऑफ टाकण्याचा प्रयत्न करायचा. हे पहा, आता तुम्हाला मी जागेवरून गोळा कसा फेकायचा याबद्दल थोडं सांगतो. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, असं अंतर घ्या, जे सुटेबल तुम्हाला वाटेल असंच अंतर घ्यायचं आहे. गोळा या प्रकारचा पकडला, इथं लावायचा आहे. इथं गोळा एकदम फिट्ट पकडायचा आहे आणि हा जो हात आहे मित्रांनो हा असा तुम्हाला फुलवायचा आहे. असा फुलवल्यानंतर हा हात ॲटोमॅटिक असा तुमचा पुढे जाणार आहे आणि तुम्हाला गोळा जो आहे हा फोर्टी फाय अँगलने टाकायचा आहे. आता माझा फोर्टी फाय अँगल मित्रांनो हे बघा हा झाला या प्रकारे. तर तुमच्या हाईटप्रमाणे तुमचा फोर्टी फाय अँगल तुम्ही सेट करायचा आहे. त्यासोबत एक गोष्ट लक्षात ठेवा, बरेचसे जे नवीन मुलं आहेत ते काय करतायत, गोळा फेकताना गोळा त्यांनी असा धरला त्या गोळ्याचे ते दाबून जातात. गोळ्याची बेसिक एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो, गोळ्याला फक्त नुसतं तुम्ही गोळा आले टाकला गोळा जाणार नाही. त्यासाठी काही बेसिक वर्कआउट असतो ग्राउंडमधला, इंडोरस वर्कआउट, त्यामध्ये स्प्रिंटिंग वर्क असतं, जम्पिंग वर्क असतं आणि पुशअप, जिममधील थोडेसे एक्सरसाइज असतात. ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस तुम्ही कराल आणि प्रॉपर डाईट ठेवाल, रेस्ट कराल, त्याच वेळेस तुमचा प्रॉपर रिझल्ट येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ग्राउंडमधले नक्की तुमच्या चुका काय होतात ते सांगतो तुम्हाला.
तुम्ही ज्यावेळेस इथनं गोळा टाकताय त्यावेळेस हे पहा, तुम्ही हात असा आकडताय, हात पूर्ण आकडू नका, बॉडीला पूर्ण रिलॅक्स सोडा. ज्यावेळेस तुम्ही इथनं हे पहा असं टाकणार आहात, बॉडी पूर्ण रिलॅक्स करा आणि बॉडी पूर्ण करा. बॉडी जोपर्यंत तुमची पूर्ण सरळ होणार नाही तोपर्यंत तुमचा गोळा आउट ऑफ जाणार नाही. बॉडी तुमची एकदम सरळ झाली पाहिजे. तर तुम्हाला मी तरी एक दाखवतो. हे पहा माझी मुवमेंट या प्रकारे तुम्हाला रिलीज करायचा आहे. योग्य अँगलला जर तुम्ही गोळा रिलीज केला तर तुम्ही जागेवर हे एकदम इझी आउट ऑफ गोळा टाकणार आहात, त्यात काही तीळ मात्र शंका नाही. आणि त्यासोबत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मी अजून सांगतो काही गोष्टी. गोळा इथं फेकत असताना हे पहा, हा तुमचा कोन झाला. ज्यावेळेस तुम्ही गोळा असा हात फिरवणार आहात त्यावेळेस तुमचा जो हा खालचा जो पाय आहे तो ज्यावेळेस तुम्ही असा फिरवताल आणि बॉडीची पोझिशन ज्यावेळेस अशी करताल त्यावेळेस विद्यार्थी मित्रांनो तुमचा गोळा हा नक्की आउट ऑफ जाईल. कसं असतं, तुम्ही तुमच्या टेक्निकने टाकलं तरी चालेल, पण ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्या फक्त सुधारावा. मी तुम्हाला बोलत नाही की तुम्ही माझ्या टेक्निकने गोळा टाका, तुमच्याच टेक्निकने तुम्ही गोळा टाकायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला आपला गोळा जो आहे ना तो व्यवस्थित फक्त रिलीज करायचा आहे, फेकायचा नाही. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही गोळा फेकता, गोळा फेकून हा जास्तीत जास्त आठ एक म्हणजे जास्त तुमचा जाऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला गोळा रिलीज करताय व्यवस्थित अँगलला त्यावेळेस तुमचा ॲटोमॅटिकच दहा बारा तेरा मीटरपर्यंत गोळा जाऊ शकतो. चला एक तुम्हाला तरी पण अजून एक मी चांगला डेमो देतो. आता आपल्या बॉडीमधला स्पीडचा यूज कसा करायचा हे तुम्हाला दाखवतो. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, रिलीज आणि स्पीड कसा करायचा याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. हे पहा, अंतर घेतलं, बॉडी सेट केली. हे पहा, इथं गोळा जो आहे ना असा फिट्ट पकडायचा. ज्यावेळेस तुम्ही फिट्ट पकडाल आणि असा मारणार ना त्यावेळेस ही खालची पॉवर बरोबर गोळ्यासोबत तुमची जाणार आहे. आणि जर तुमची गोळा फेकताना हाईट कमी जात असेल तर हाईट कमी जात असेल तर असा एखादा तुम्हाला बांबू पकडायचा आहे आणि त्यावर तुम्हाला दररोज एक दहा ते पंधरा गोळे टाकायचे आहेत. ॲटोमॅटिकली तुमची हाईट पण गोळ्या जाईल आणि तुमचा गोळा आउट ऑफ जाईल. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, गोळा घेतला, बॉडी पोझिशन सेट केली, फक्त या प्रकारे थोडंसं खाली वाकायचं आणि इझी तुम्हाला गोळा फक्त रिलीज करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही गोळा योग्य अँगलला रिलीज कराल नक्की तुमचा गोळा आउट ऑफ जाईल. गोळा फेकसाठी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो बराचसा रोल असतो. शंभर मीटर जर चांगला असेल तर गोळ्याला नक्की फ म्हणजे फरक पडतो, कारण की स्पीड जेव्हा असतं ना आपल्या बॉडीमधलं जर चांगलं असेल ते तुमच्या एनर्जीमध्ये डायव्हर्ट करून गोळा तुमचा चांगला जातो. गोळा फेकसाठी तुम्हाला एक्सप्लोजन पॉवर पाहिजे, स्पीड पाहिजे आणि झटका पाहिजे. ह्या तीन गोष्टी ज्यावेळेस तुम्ही फोकस कराल तर नक्कीच गोळा तुमचा आउट ऑफ जाईल. विद्यार्थी मित्रांनो, अजून तुम्हाला व्हिडिओमध्ये कोणत्या गोष्टींवर व्हिडिओ बनवला पाहिजे, तुमची नक्की चूक काय होती त्या चुका तुम्ही कमेंटमध्ये लिहत चला, कमेंट करत राहा, मी त्यावर व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त कशी मदत होईल यावर मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. जर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टिप्स तुम्हाला आवडत असतील, आपल्या dev sanap यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि आपल्या police bharti चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.